आज आपण नाश्त्याला मेदूवडा बनवणार आहोत रव्याचे. त्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवला आहे, त्याच्यात दोन वाट्या पाणी टाकते. एक वाटी टाकलं का आता दुसरी वाटी, दोन वाट्या पाणी टाकलं आहे. त्याच्यामध्ये जिरं घालते, चिली फ्लेक्स टाकते, दही घालते दोन चमचे, कढीपत्ता कोथिंबीर पण घालते आणि मिक्स करून घेते आणि चवीपुरतं मीठ पण घालते. पाणी चांगलं उकळलं. एक वाटी मी रवा घेतला आहे, तो रवा पण याच्यात थोडा थोडा करून असं टाकून देते आणि मिक्स करून घेते. हे बघा, चांगला असा मिक्स करून घेतला आहे. आता हा पॅन सोडायला लागला आहे, तर मी त्याला खाली उतरून घेते, ताटामध्ये काढते. हे बघा, मी ताटात काढून घेतले आणि आता याचे गोळे करते, दाखवते बघा तुम्हाला. पाण्याचा हात घे जरा. हे बघा, असे गोळे करते आणि असे वडे करून घेते. हे बघा, असे मी वडे करून घेतलेत. आता तळून घेते. गॅसवर मी कढई ठेवली, त्यात तेल घातलंय आणि आता हे वडे त्यात सोडते. आता चांगले तळले गेलेत, आता मी काढून घेते. गॅसची फ्लेम मी फास्टच ठेवली होती. असे मी दुसरे पण तळून घेते. आता प्रकारे आपले मेदूवडे तयार झालेत. बघा, क्रिस्पी होतात आणि तोडले तर बघा आतून वरतून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट एकदम. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.